मधुमेहींसाठी उपयुक्त, ज्यांच्यामध्ये शुगर कंट्रोल करायची असतील, लठ्ठपणा की ज्यांच्यामध्ये वजन कमी करायचं असेल आणि वृद्ध लोक की ज्यांच्यामध्ये हाडांचे काही प्रॉब्लेम असतील, लहानांपासून वृद्धांपर्यंत नाचणी अतिशय उपयुक्त. चला तर मग बघूयात नाचणी म्हणजे काय. नाचणी म्हणजे फिंगर मिलेट म्हणजेच ragi, की जी साधारण कर्नाटक, महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाते. नाचणीमध्ये कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं मेंदू शांत ठेवणारं रसायन असतं ते म्हणजे ट्रिप्टोफॅन. नाचणी ही बेसिकली ग्लुटेन फ्री आहे, हाय न्यूट्रिएंट व्हॅल्यू असणारी आणि पचायला सोपी पण आहे, म्हणून लहान मुलांना द्यायला हरकत नाही. त्यांच्या उंची वाढीसाठी, वृद्धांमध्ये हाडांच्या तक्रारींसाठी आणि लठ्ठ व्यक्तींमध्ये वजन कमी करण्यासाठी. याचबरोबर नाचणी ही ऑस्टिओपोरोसिस आणि सांधेदुखी यांवर देखील उपयुक्त ठरते. लहान मुलांमध्ये बोनच्या ग्रोथसाठी नाचणी अतिशय उपयुक्त ठरते. डायबिटीसच्या पेशंट्समध्ये आपल्याला भूक नियंत्रणात ठेवावी लागते, तेव्हा शुगर कंट्रोल राहतात, त्यासाठी नाचणी अतिशय उपयुक्त ठरतं. लेप्टिन नावाचं हॉर्मोन किंवा GLP-1 hormone याचा बॅलन्स करून आपलं सटायटी नियंत्रणात ठेवतं, म्हणजे भूक नियंत्रणात ठेवतं, की ज्याच्यामुळे आपल्या शुगर कंट्रोल राहतात. ज्यांना डायबिटीस आहे किंवा लठ्ठपणा आहे, दोन्ही केसमध्ये जर तुम्हाला इन्शुलिन रेजिस्टन्स कमी करायचा असेल तर नाचणी घेणं केव्हाही उपयुक्त ठरतं.